बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. गरीब जिल्ह्याचं पालकमंत्री केलं. पालकमंत्री Narhari Zirwal यांनी खंत व्यक्त करून दाखवली आहे. कॅबिनेट मंत्री Narhari Zirwal आज हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आहेत. हिंगोलीच्या वसमतमध्ये झिरवळ यांचा नागरी सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वसमतचे आमदार चंद्रकांत नवघरे यांच्या वतीनं या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्यांदाच मंत्री झालो, पहिल्यांदा पालकमंत्री झालो असं यावेळी झिरवळ म्हणाले.
तुम्हाला पालकमंत्री या विभागाचं दिल्यामुळं आम्हाला आनंद झाला आहे का आम्ही एवढे गरीब आहोत. हा अल्प किंवा जिथं MIDCच नाही असा राज्यातला एखादा जिल्हा सांगा तर त्याचं नाव होतं हिंगोली. आता थोड्याफार प्रमाणात MIDC यायला लागल्यात. अशा ठिकाणी माझ्यासारख्या गरिबाची नियुक्ती केली म्हणजे नेमकं काय ते मी शासनाला विचारणार.